दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे म्हणता येणार नाही, तर त्यांच्या लालचीपणामुळे काल एका महिलेचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
आजचं सरकार पाठिंबा देत आहे. एवढे रुग्णालय आहेत आज पुणे शहरामध्ये, या सगळ्या रुग्णालयामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात. सामान्य नागरिकाला कुठेही वाव दिला जात नाही. सरकार यांना पाठीशी घालते का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
एकनाथ शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी वरती जाऊन भेटून आले, परंतु माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला इथे गेटवरती अडवण्यात आलं. ही अडवाडवी कशासाठी? ते जाऊ शकतात तर आम्ही पण न्याय हक्कासाठी जाऊच शकतो. मग आम्हाला ही वेगळी दुजाभाव वागणूक का प्रशासनाकडनं?
बाळासाहेबांनी यांना खऱ्या अर्थानं सोशल ऍक्टिव्हिटीज, एक गोरगरिबांची सेवा करावी म्हणून ही जागा दिली होती त्यावेळेस.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये काल एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. खरं तर प्रशासनाच्या हलगर्जीमुळे झाला की अन्य कशामुळे झाला, आता हा तपास अधिकाऱ्यांमध्ये समोर येईलच. मात्र आपण आता जी गर्दी पाहतो ही दीनानाथ मंगेशकरच्या हॉस्पिटलमध्ये आहे. तनिषा पिसे नावाची ही व्यक्ती होती, ती डिलिव्हरीसाठी या रुग्णालयात आली होती. तिला काल जुळं देखील झालं, मात्र काल तिची डिलिव्हरी करताना तिचा दुर्दैवी जो आहे अंत झालेला आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे, जे हॉस्पिटलच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे. खरं तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय धर्मदाय रुग्णालय आहे. पालिकेकडनं त्यांना अनेक सवलती, सूट वगैरे मिळतात. मात्र अशा प्रकारे सगळ्या घटना होत असताना दीनानाथाचं प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे त्या महिलेने आज प्राण गमावलेला आहे. त्यामुळं सर्वसामान्यांसून पक्ष देखील आता हे आक्रमक झाले आहेत. आता आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचे देखील संवाद साधणार आहोत. त्यांनी देखील हा सगळा आक्रोश आता या ठिकाणी व्यक्त करत आहेत. नक्की काय प्रकरण?
या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे म्हणता येणार नाही, तर त्यांच्या लालचीपणामुळे काल एका महिलेचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. दीनानाथ मंगेशकरनी सरकारी सगळ्या सवलती घेतलेल्या आहेत, पुणे महानगरपालिकेच्या सगळ्या सवलती घेतलेल्या आहेत, तरी सुद्धा पहिले पैसे घेतल्याशिवाय पेशंटला ऍडमिट केलं जात नाही. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आमची मागणी अशी आहे पुणेकर म्हणून की त्यांच्या या ठिकाणी परवाना रद्द करावा आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा.
खरं तर दीनानाथ मंगेशकरला पालिकेचा मिळकत कर असेल, पाणी असेल किंवा FSI वाढवून असेल, याच्यामध्ये सगळीकडे सूट देण्यात आलेली आहे, तरी दीनानाथ मंगेशकरमध्ये असे प्रकार घडतायत.
या ह्याच्यात त्यांनी पूर्णपणे सरकारची स्कीम जी आहे ती वापरून घेत आहेत, सरकारचे पैसे वापरून घेत आहेत. त्यामुळे यांच्याकडनं सरकारने दिलेली अनुदानित जमीन काढून घ्यावी, धर्मादायचा त्यांचा दाखला काढून घ्यावा, ही जागा जमा करून सरकारी हॉस्पिटल इथे उभं करावं, ही आमची मागणी आहे.
खरं तर हे कोथरूड मतदारसंघामध्ये येतो, इथले आमदार देखील भाजपचे आहेत आणि ज्या यांचं झालं ते देखील भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांच्याच PA बाबत ही घटना घडली.
आमदार
त्यामुळं सत्ताधाऱ्यांनाच हे जुमानत नाही तर सर्वसामान्यांना जुमानणार का?
अहो, सत्ताधाऱ्यांना जुमानत नाही म्हणजे इथं विचारलं जातं पहिले ऍडमिशन घेताना की तुम्हाला कुठल्या स्कीमचा फायदा घेणार आहात का, तरच तुम्हाला कॉट अवेलेबिलिटी करून दिली जाते. अरे पैसा झाला मोठा,
जीव झाला छोटा.
या सगळ्या घटनेला आजचं सरकार पाठिंबा देत आहे. एवढं रुग्णालय आहेत आज पुणे शहरामध्ये, या सगळ्या रुग्णालयामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात. सामान्य नागरिकाला कुठेही वाव दिला जात नाही. सरकार यांना पाठीशी घालते का, हा सर्वात मोठा प्रश्न.
ताई, आत जाण्याचा प्रयत्न केला का, अडवलं तुम्हाला?
हो, अडवाडवी करणारच, कारण आम्ही आज विरोधी बाकांवरती आहोत केव्हा आणि आम्ही केवळ सत्तेत नाही आहोत म्हणून आमच्यावरती अशा पद्धतीने अन्यायकारक वागणूक प्रशासनाकडनं दिली जाते आहे. हेच एकनाथ शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी वरती जाऊन भेटून आले, परंतु माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला इथे गेटवरती अडवण्यात आलं. ही अडवाडवी कशासाठी? ते जाऊ शकतात तर आम्ही पण न्याय हक्कासाठी जाऊच शकतो. मग आम्हाला ही वेगळी दुजाभाव वागणूक का प्रशासनाकडनं?
पण आज आम्ही दुपारी स्वतः धर्मदाय आयुक्त कार्यालयात जाणार आहे. त्यांना आम्ही आमचं निवेदन देणार आहे, यांची मान्यता रद्द करा. त्याशिवाय असे अनेक प्रकार झालेले आहेत. मुळामध्ये हॉस्पिटलवाल्यांनी सर्वप्रथम उपचार करणं अपेक्षित होतं आणि नंतर डिपॉझिटचा विचार करायला पाहिजे होता. त्यामुळे डिपॉझिट भरलं नाही म्हणून त्या माणसाला पैसा अभावी त्या आमच्या भगिनीचा जीव गेलेला आहे. नाही, पोलीस नेहमीच अडवणूक करतात ना, कारण ज्या पद्धतीने प्रशासन दाबतोय हे चुकीचं आहे सगळं.
आता काय मागणी आहे तुमची?
आम्ही आता धर्मदाय आयुक्त कार्यालयाला निवेदन देणार आहोत आणि धर्मदाय आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही त्यांना जाब विचारणार आहोत.